Sillod मतदारसंघाचे आमदार तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी एका मुलाखतीमध्ये मी सुमारे एक लाख चाळीस हजारांच्या मताधिक्याने पुन्हा निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला. मात्र दुसरीकडे भाजपाने केलेल्या बोगस मतदानाच्या आरोपामुळे सिल्लोड भाजपाचे आरोप खरे ठरतात की सत्तारांचा आकडा खरा ठरतो याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. सिल्लोड भाजपाने गेल्या आठवड्यात सिल्लोड सोयगाव मतदारसंघात सुमारे सत्तावीस हजार बोगस आणि दुबार नावे कमी करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवेदन दिले होते. अशाच बोगस मतदानावर सत्तार निवडणूक जिंकतात असाही आरोप भाजपाने केला होता. त्याला उत्तर देताना मंत्री सत्तार यांनी मी सुमारे एक लाख चाळीस हजारांच्या मताधिक्याने पुन्हा निवडून येईल असा विश्वास व्यक्त केलाय. त्यात काल खासदार संदीपान भुमरे यांच्यासह माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि मंत्री सत्तार यांची भेट झाली. दानवेंचा पराभव सिल्लोडचे पाकिस्तान झाल्याची टीका आणि कालची भेट यातून आता सिल्लोड भाजपाचे आरोप खरे ठरतात की सत्तारांचा आकडा खरा ठरतो हे येणारा काळ किंवा दानवेच सांगू शकतात. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.